Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहताय Jath twenty four news. Utgi तालुका जत येथील साहेबलाल बाबासाहेब मुल्ला यांच्या उटगी ते जाट बोलाद रस्त्यावर असलेल्या शेतातील घरावर सशस्त्र दरोडेखोरांनी दरोडा टाकला. या दरम्यान घरातील सदस्यांना मारहाण करत जखमी केले. त्यात साहेबलाल मुल्ला यांना लोखंडी रॉडने जोरात पायावर मारल्याने साहेबलाल यांचा डावा पाय फ्रॅक्चर झाला आहे. ही घटना माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांना समजताच त्यांनी तातडीने रुग्णालयात जाऊन साहेबलाल यांच्या प्रकृतीची चौकशी करून नातेवाईकांची भेट घेतली. तेथील डॉक्टरांशी संवाद साधून उपचाराची माहिती घेतली व साहेबलाल यांना दिलासा दिला. ही घटना सोमवारी रात्री दोन ते पहाटे सहा दरम्यान घडली. यावेळी माजी आमदार विक्रमसिंह सावंत सांगितले की, घडलेली घटना अतिशय निंदनीय असून पोलिसांनी त्वरित कारवाई करून आरोपींना अटक करण्यात यावी. पीडित कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत. या घटनेनंतर उटगी परिसरात भीतीचे वातावरण असून पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी व नागरिकांना दिलासा द्यावा. उमदी पोलीस ठाण्यात या गुन्ह्याची नोंद झाली असून आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक तयार करण्यात आले आहे. प्राथमिक तपासात दरोडेखोरांनी रोकड व काही दागदागिने लंपास केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेने जत तालुक्यात खळबळ माजली असून ग्रामीण भागातील वाडीवस्तीवरील नागरिकांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. प्रशासनाने सतर्कता वाढ वाढवून अशा घटना टाळण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात, अशी मागणी त्यांनी यावेळी केली. जखमी साहेबलाल यांच्यावर लवकरात लवकर उच्चस्तरीय वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात. तसेच त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळावी यासाठी स्थानिक प्रशासनाने पुढाकार घ्यावा, अशी मागणी त्यांनी केली.